नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आज आपण ऐकणार आहोत भाग चव्वेचाळीसावा, संसार वृक्ष. संसार वृक्षाचं विवरण श्री ज्ञानेश्वर विलक्षण समर्पकतेने करतात. तत्वार्थांचे विविध पदर त्यातून उलगडले जातात. सेहेचाळीस आणि सत्तेचाळीसाव्या ओव्या पंधराव्या अध्यायातील ऐकूयात. अगापै पंडू कुमरा, येता स्वरूपाची या घरा, करीतसे आडवारा विश्वाभासू जो, तोहा जगडंबरू नोहे येथ संसारू, हा जाणीला महातरू थांबला असे. अर्थ, अरे अर्जुना, आपण आपल्या आत्मस्वरूपाच्या घरी येत असताना जे विश्वरूपी दृश्यमध्ये अडथळा करतं ते हे विश्वरूपी दृश्य म्हणजे हा संसार नाही आहे, तर हा एक प्रकारचा मोठा बळावलेला वृक्ष आहे असं समज. आत्मस्वरूपाच्या विस्मरणामुळे जीव स्वतःला स्वरूपाहून अलग समजत असला, वेगळं समजत असला तरी त्याची वाटचाल अंतिमतः स्वरूपस्थ होण्यासाठीच असते. हे प्रथम वरील ओव्यातून ध्वनित होतं. विश्वाभास हाच या वाटचालीतील महत्त्वाचा अडथळा आहे आणि तोच हा बळावलेला ऊर्ध्वमूल वृक्ष आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. आपल्या अनाशित्वाला, आनंदमयतेला, अनंततेला विसरूनच जीव आदी अंताच्या, सुखदुःखाच्या, सीमिततेच्या नाट्यात स्वतःला गुरफटून घेतो. या उफराट्या खेळामुळे संसाराला भगवंतांनी उलटा वृक्ष असं म्हटलेलं असावं. तसंच या वृक्षाच्या खाली असलेल्या शेंड्यांना जितकं छेदावं तितका तो अधिक बळावत जातो. त्याच्या मुळाशी जाऊन छेदलं म्हणजेच मूळ मायेचा निरास केला तरच या संसार वृक्षाचे बंध तुटतात. भगवंतांनी संसाराला दिलेल्या या वृक्षाच्या रूपकाला श्री ज्ञानेश्वरांनी सुविस्तारित केलेलं आहे. ते म्हणतात, एखादा सामान्य वृक्ष उन्मळून शेंडाखाली बुडवर असा पडतो, तसाच हा संसार वृक्ष नाही बरं का, कारण उन्मळून पडलेला वृक्ष लगेचच सुकायला लागतो, तर संसार वृक्षाला गळून पडलेल्या जीर्ण पानांच्या जागी लगेचच नूतन पालवी यायला लागते.
संसार वृक्षाची कहाणी आरंभापासून सांगताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत की विपरीत ज्ञानाचं प्रकाशन करणाऱ्या मायबीजापासून महत तत्वाचं पहिलं कोवळं पान निघतं. त्याला सत्व, रज आणि तमाच्या तीन पानांचा शेंडा फुटतो आणि मग विकल्परूपी रसाने परिपूर्ण अशा अनेक लहान लहान फांद्या फुटतात. पंचमहाभूतांचे फोक जोराने वाढू लागतात. इंद्रिय आणि त्यांचे विषय यांचे घनदाट अंकुर येतात. अशा रीतीने या वृक्षाचं सांगोपांग तत्वपूर्ण वर्णन श्री ज्ञानेश्वर करतात. या वृक्षाला अश्वत्थ असं का म्हणतात याचंही त्यांनी सुरेख विवेचन केलेलं आहे एकशे अकराव्या ओवीत. तरी श्व, श्व म्हणजे उखा, तोवरी एक सारिखा, नाही निर्वाहो यया रूखा प्रपंच रूपा. श्वः, श्वः म्हणजे उद्या, ज्याला उद्या नाही म्हणजे जो उद्यापर्यंतही टिकू शकत नाही तो अश्वत्थ. क्षणभंगुरता हेच त्याचं रूप आहे. पण तरीही हा अव्यय आहे. कारण कारण तो जसा एकसारखा नाश पावत असतो तसाच एकसारखा तो निर्माणही होत असतो, त्यामुळे तो अव्यय असतो. खालीवर प्रचंड प्रमाणात वाढलेला संसार वृक्ष मुळासकट उपटायचा कसा? तर याचं उत्तर श्री ज्ञानेश्वर फार मजेदार देतात दोनशे चौदाव्या ओवीत. तरी हा उन्मळावया दोषे येथ साया सची काईसे, काय बाळा बागुल देशे दवडावा आहे. अर्थ, या विराट वृक्षाला उपटून टाकायचा जर हेतू असेल तर त्यात काहीच सायास नाही आहे. अहो, बाळाला भीती वाटावी म्हणून बोलावलेल्या बागुलबुवाला नंतर बाळाच्या समाधानासाठी हाकललं पण जातं. त्याला हाकलण्यासाठी काही श्रम होतात का? त्याचप्रमाणे जगतभासाचं अज्ञान संपेपर्यंतच या वृक्षाचं अस्तित्व आहे. सोहमरूपी दृढ निश्चयाच्या मुठीतलं वैराग्यपूर्ण ज्ञान खड्ग निधिध्यासाने उपसलं असताना समोर मारायला काही उरलंच नाही असं लक्षात येईल. याप्रमाणे सुंदर वर्णन करून श्री ज्ञानेश्वर पुढे म्हणतायत दोनशे सदुसष्टाव्या ओवीत, मग इंद तेसी वाळले जे मीपणे वीण डाहारले, ते रूप पाहिजे आपले आपणची. आपल्याहून जे भिन्न प्रतीत होतं ते इदम म्हणजे ज्यात नाही तसंच इदंच्या सापेक्ष असणारं अहम म्हणजेच मी पण जिथे नाही असं अहम इदम वृत्तीशून्य शुद्ध आत्मस्वरूप. मग आपणच आपलं पाहायचं असतं. हे पाहणं देखील पाहतेपणावेण पाहायचं असतं. असा अशा श्री ज्ञानेश्वरांच्या वर्णनाने अद्वैत वेदांत इथे पूर्णपणे सुस्पष्ट होतो. यानंतर आत्मसाक्षात्काराने अव्यय पद पावणाऱ्या निर्मोही निरहंकारी संतांचं गुण गाताना श्री ज्ञानेश्वरांची प्रतिभा पूर्ण भरून येते. ती तीनशेव्या ओवीत ते म्हणतात, पै आघवेची आपलेपण नुरेची जया अभिलाषणे, जैसे येथून परा जाणे आकाशा नाही. जसं आकाश सर्वव्यापी असल्यामुळे त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं नाही, तसं आपण सर्व झाल्याने संतांना कोणती इच्छा करण्याचं प्रयोजन राहतच नाही. परमेश्वराप्रमाणे तेही अनंत होतात आणि त्याच्याशी एकरूप होऊन परत माघारी पण येत नाहीत. भगवंतांचं हे बोलणं ऐकून अर्जुनाकरवी श्री ज्ञानेश्वरांनी एक शंका उपस्थित केलेली आहे की ज्यांना आपण देवापासून वेगळे आहोत असं वाटतं त्यांच्या बाबतीत ते देवाजवळ जाऊन परत येतात किंवा परत येत नाहीत हे बोलणं ठीक आहे, परंतु जे देवापासून एकरूप होण्यापुरते सुद्धा स्वतःला त्याच्यापासून वेगळे मानत नाहीत त्यांच्या बाबतीत ते देवाकडून परतही येत नाही असं म्हणण्याचं काय कारण आहे, असं अर्जुनाच्या तोंडचं वक्तव्य देऊन श्री ज्ञानेश्वर अर्जुनाचं मर्मग्राही पण सिद्ध करतातच, शिवाय देवभक्तातल्या अद्वैताचं सुरेख दर्शनही घडवतात. अभिन्नतातील भिन्नता प्रकृतीमुळे भासते असं भगवंत उत्तर देतात तीनशे पन्नासाव्या ओवीत. तैसे अनादीपण न मोडे, माझे अक्रियत्व न खंडे, परिकर्ता भोगता ऐसे आवडे, ते जाणगा भ्रांती. किंबहुना आत्मा चोखुटू, होऊनी प्रकृतीसी एकवटू, बांधे प्रकृती धर्माचा पाटू आपण पया. तीनशे एकावन्नावी ही ओवी आहे. जरी जीव लोकांच्या व्यापारात मी सापडलो आहे असं भासलं तरी माझा अनादीपणा नाहीसा होत नाही, तसंच माझा कर्मरहितपणाही मोडत नाही. मी करता भोगता आहे असं जे वाटतं ती फक्त भ्रांती आहे असं समज. फार काय सांगायचं, निर्लेप जो आत्मा तो प्रकृतीशी संयोग पाहून अविद्या कार्य जे शरीर त्याचं जन्ममरणादी प्राकृतिक धर्म आपल्या ठिकाणी पाहू लागतो. शुद्ध स्वतंत्र निर्लेप आत्म्याचा अंश जीवभाव पाहून इंद्रिय विषयांच्या खेळात रमतो. आपापले कर्मभोग घेऊन जन्ममृत्यूच्या चक्रात तो अडकतो. ही भ्रांतीची करामत पाहताना खरं आत्मस्वरूप यातून कसं अलिप्त आहे हे ज्ञानीच ओळखतात. हीच पंधराव्या अध्यायाची मर्म कहाणी श्री ज्ञानेश्वर सुरसतेने सांगत आहे. चला पुढे ऐकूयात, पण आजचा भाग आपण इथे संपवूयात. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.